तर बघा निशाने चिप्स करून ठेवलेले. तुम्हाला असं वाटत असेल हे खूप काळे दिसतात, खूप जळ. नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव आहे निशा आणि मम्मी.
रेसिपी.
तर तुम्हाला टायटल कळलं कळालं असेल, थंबनेल पण कळालं असेल आज मम्मी काय बनवणार आहे ते मम्मी सांगेल.
तर मी आज बनवणार आहे तुम्हाला काळा मसाला आणि सुक्का, आणि ते पंधरा ते वीस दिवस तो टिकणार आहे. आपण करून ठेवला का तो फ्रीजमध्ये आपण थोडा थोडा टाकू शकतो. ओला वेगळा असतो आणि हा कोरडा वेगळा असतो. तर मी इतका सुंदर बनवून दाखवणार आहे तुम्हाला, आणि साधा आणि सिंपल आहे. तर चला मग त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते आणि मग सांगते.
तर त्याच्यासाठी ही जाळी पण लागणार आहे.
हो,
तर आता मम्मी सांगणार आहे त्याच्यासाठी काय काय लागतं.
त्याच्यासाठी लागणार साहित्य आपल्याला पहिले म्हणजे गॅसवर ठेवण्यासाठी आपल्याला जाळी लागेल, त्याच्यासाठी खोबरं लागेल दोन वाट्या, आणि हे जायपत्री अख्खा मसाला दाखवते तुम्हाला. हे तेजपान आहे, हे लवंग आहे, हे मिरे आहे, हा ही वेलदोडा आहे, हे आपलं दगडफूल आहे, हे वेलची वेलची नाही, हे नाही, हे आहे आपलं दालचिनी आहे, आणि हे लवंग आहे, आणि हे कुठले तरी फुलं आहे, त्याचं बरंच काही नाव मी विसरून गेले.
पत्री अशी. हम्म.
आणि हे पत्तर, हे पत्री आहे, हा लसूण आहे.
हम्म.
आणि हा एकच कांदा मी का घेतला का मी जास्त नॉनव्हेजच्या भाज्या करत नाही, पण काळ्या मसाल्याच्या करते, त्याच्याकरता मी हे दोनच वाट्यांचं बनवणार आहे. कोणी कोणी चार चार वाट्यांचं करतं. आणि हे मा हे तुम्हाला वाटत असेल हे काय असं दिसतं, तर या आपल्या कोथिंबीरच्या काड्या आहेत, पाला अजिबात घ्यायचा नाही, ह्या काड्याच घ्यायच्या. आणि ह्या लसूण सोलायचं पण नाही, लसूण सुद्धा बिना सोललेलाच घ्यायचा. त्याने इतकी सुंदर आणि इतकी टेस्टी भाजी लागते का तुम्हाला काय सांगू, तुम्ही नक्की करून बघा. तर चला मी आता हे कसं भाजायचं गॅसवर हे तुम्हाला दाखवते आता.
हम्म.
तर बघा आपण गॅस पेटवला, ही जाळी ठेवली. आता मला तुम्हाला हे दाखवायचं आहे की हे आपले खोबऱ्याच्या वाट्या कशा टाकायच्या,
हम्म. या भाजून घ्यायच्या ना मम्मी?
ह्या भाजून घ्यायच्या मस्तपैकी.
हम्म. आता लगेच
आणि एका साईडला थोडं जागा आहे ती कांद्यासाठी ठेवली मी. तर हे बघा आपल्याला असा कांदा कापून घ्यायचा आहे,
तर थोडासा हम्म.
म्हणजे तो थोडासा मध्ये पण हे होईल.
थोडासा कड द्यायचा आहे त्याला फक्त, जेणेकरून छान तो भाजला जाईल.
हां हां, आणि तो असा ठेवायचा.
मस्त.
तर खोबरं झालेलं आहे, मी कांदा गॅसवरच ठेवलेला आहे. तर खोबरं बघा आपलं भाजून झालेलं आहे.
हम्म.
तुम्हाला वाटत असेल खूप जळाले खूप जळाले, पण ते खूप जळालेले नाही, कारण ते गॅसवर ठेवलं तर ते जळतच थोडं दिवस.
हम्म.
आपल्याला याची चिप्स बनवायची आणि चिप्स करून मग मिक्सरमध्ये दळायचं, आपल्याला पाणी वगैरे काही टाकायचं नाही. आपला कांदा आहे ना, आता कांदा होतोय आपला थोडा.
थोडा हा पलटून घे.
हो,
हा मसाल्याचे जो हा सुका मम्मी मसाला करणार याची नॉनव्हेजची भाजी अप्रतिम लागते. तुम्ही हो
मच्छी बनवा तुम्ही, काळ्या मसाल्या भाज्या बनवा तुम्ही, मिसळ सुद्धा बनवा, मिसळमध्ये सुद्धा हा मसाला चालेल, इतका सुंदर.
हो इकडे नाशिकमध्ये हेच वापरले जातात, जे मिसळला वापरतात सुका मसाला असा करूनच ठेवतात ते.
हो,
अरे बघा कापून झाले ना, बघा हात माझे <laughs> कसे झालेले, छान असा कापून झालेले.
त्याचे चिप्स बनवले निशाने.
पुढे दाखवते.
तर बघा निशाने चिप्स करून ठेवलेले. तुम्हाला असं वाटत असेल हे खूप काळे दिसतात, खूप जळाले, पण अख्खं खोबरं जाळीवर असंच होतं आणि असंच झालं पाहिजे. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये दळायचे. हे दळल्यानंतर यात आपल्याला अख्खा मसाला टाकायचा आहे. तर बघा आपली ही दालचिनी आहे आणि हे तेजपान वगैरे हे सगळं आपल्याला एकत्र हे दळायचं. तर निशा याला दळायला लाग. मस्तपैकी दळून झालंय आपलं हे.
तर तुम्हाला वाटत असेल आपण कांदा ते का टाकलं नाही, आता बघा मम्मी ते कसं टाकते.
आता हे आधी खोबरं आणि ते दळून घ्यायचा अख्खा मसाला, नंतर मग आपलं हे लसूण,
थोडं थोडं हे साईडला करून घ्यायचं आणि आता कांदा मम्मी टाकेल.
बघा हे आपल्या कोथिंबीरच्या काड्या आहे, खूप छान अशा पालाट म्हणून टाकायचंच नाही, काडकेच टाकायचे असतात यात. थोडे मोठे मोठे झाले या, मी छोट्या करते त्यांना. काही गावठी कोथिंबीर आमची मी मार्केटमधनं आणलेली आहे.
यात आपल्याला जो अद्रक वगैरे काही टाकायचं नाही, एवढंच बनवायचं आपल्याला.
हा लसूण टाकायचा आहे
आणि कांदा
आणि हा कांदा टाकते मी आता.
आता हा आपण गरका घेऊ
बघा आपला मस्तपैकी दळून झालेला आहे काळा मसाला
सुका.
सुक्का. हा आपण पंधरा ते वीस दिवस डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवू शकतो. कुठल्याही भाजीला यूज करा, इतका सुगंध भारी येतोय त्याचा. आता
यात फक्त आपण अद्रक नाही टाकले आणि पाणी वापरलेलं नाही, तर पाण्याचा थेंबर पण टाकायचा नाही तुम्हाला.
पाणी वापरायचंच नसतं त्यात, कारण लसूण आणि त्या कोथिंबीरच्या ज्या काड्या असतात ना त्याचा ओलसरपणामुळं हा एकदम मोकळा मोकळा होतो. बघा किती छान आणि सुंदर झाला आणि सुगंध किती भारी येतो बघा त्याचा.
मस्त झालाय.
मी ज्यावेळेस तुम्हाला नॉनव्हेजची भाजी करून दाखवील तेव्हा हा ज्यावेळेस मी टाकेल ना त्यावेळेस तुम्हाला कळवतेच, लगेच सांगतेच तुम्हाला, कळवतेच आलं माझ्या तोंडामध्ये.
<laughs> कशी भाजी होईल असं तेव्हा तर हा वापरला जाईलच.
हां हो, सुरमईच्या भाजीला लावा आणि आपली मग आणि आपण जे वाम आणतो ना पिवळी वाम, त्या वाममध्ये वापरा, खूप सुंदर, खूप अप्रतिम वा लागतो हा.
ग्रेव्ही मस्त.
किती झटपट असा झाला. फक्त आपल्याला मेहनत कसली घ्यायची, जेव्हा आपण काप करतो जे खोबऱ्याची तीच मेहनत असते, नाही तर खूप इझी मसाला आहे आणि खूप छान सुगंध असा मस्त दरवळला आहे, असं वाटतं नाही का मस्त पटकन भाजी करावं.
त्यात हे आपला अख्खं टाकलेला आहे ना मसाला, त्याच्यामुळं खूप छान सुगंध येतोय त्याचा.
तर तुम्हाला वाटत असेल किती जाडसर करायचं, हे बघा मी हातात घेऊन दाखवते. हे बघा एवढं थोडं बारीक दळायचं आणि हे जे घालून जायचं काम नाही, याच्यात तुम्हाला असं व्हाईट व्हाईट दिसेल आपलं हे लसणाचंच आहे.
ते लसणाच्या पाकळ्यांचं साल आहे ती, त्याला काही होत नाही, त्यानेच अप्रतिम लागतो तो. तर हा एका डब्यामध्ये भरून ठेवायचा.
थोडा गार झाल्यावर हां,
हां, गार झाल्यावर आता हा डब्यामध्ये फ्रीज ठेवून द्यायचा. फ्रीजमध्ये जसं वापरायचं आपल्याला दोन क दोन चम्मच आपल्या भाजीनुसार, किती मेंबरची भाजी आपली त्यानुसार हा दोन चम्मच तीन चम्मच घेत राहायचा. आणि त्यात फक्त अद्रक आणि ओला कांदा हा बाहेर वाटून घ्यायचा.
तर सुंदर असा सुका आपला खोबऱ्याचा थोडा कांदा असा मसाला मसाला काळा मसाला रेडी आहे.
काळा मसाला, काळा मसाला.
हा आवर्जून तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हा काळ्या ज्या भाज्या असतात मटणाच्या असतात तर त्याच्यासाठी हा खास वापरला जातो. तर हा मम्मीच्या पद्धतीने मम्मी केला आहे. तर तुम्हाला प्रमाण मम्मीने बघितलंच, तुम्ही जास्त खोबऱ्याच्या वाट्याही घेऊ शकतात, म्हणजे जास्त घरात मेंबर असतील तुम्हाला अजून करून ठेवायचं असेल किंवा काही घरात फंक्शन असतात तर मग खूप काही छोटंसं फंक्शन असलं, मटण जास्त काही बनवायचं असेल किंवा काळे मसाल्याची भाजी बनवायची असेल तेव्हा जास्त, तर तुम्ही जास्त खोबरं घ्या, पण मग घेताना जास्त खोबऱ्याच्या वाट्या घेतल्या तर दोनच दोनच कांदे घ्या, है ना मम्मी?
चार खोबऱ्याचे वाटे घेतले तर दोन कांदे घ्यायचे. तर आम्ही दोन वाटे घेतले तर एकच कांदा घेतला.
हो हम्म
आणि आता आमचे श्राद्ध येणारच, अष्टमीचे आमचे श्राद्ध आहे, त्याच्यासाठी आम्ही पाटोड्याच्या भाजीला आम्हाला सगळ्या सेपरेट सेपरेट भाज्या बनवाव्या लागतात. त्याच्याकरता तो हा मसाला मी ज्यावेळेस पाटोड्याची भाजी बनवल त्यावेळेस हा नेहमी तुम्हाला दाखवील का याचा वापर असा होतो.
बापरे.
इतकी सुंदर लागते भाजी आणि आताच याचा सुगंध इतका भारी येतोय. आता हा निशा डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. हा पंधरा ते वीस दिवस टिकतो हा.
हम्म
तुम्हाला कमी करायचं असेल तर कमी करू शकता, जास्त करून ठेवायचं असेल, जास्त मेंबर असेल तर जास्त पण करून ठेवू ठेवू शकता. तर अशी आमची ही काळ्या मसाल्याची रेसिपी आहे सुक्का.
आजची रेसिपी होती मसाल्याची सुक्या. तर तुम्ही नेहमी म्हणतात ओला दाखवा ओला दाखवा, तर ओला जेवे कर दाखवलेलाच आहे.
ओल्यात आपण नेहमी करतो ते दाखवतच असतो आपण.
आता हा सुका करून ठेवला, आता मस्त गार झालेला आहे. मी आता डब्बा पॅक बंद करून ठेवून देते फ्रीजमध्ये आणि थोडंसं म्हटलं गरम उगच नाही का, मग गार होऊ देते. आणि चला म्हटलं आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा,
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
बाय.